मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून आता आलेली सर्वात मोठी घडामोड सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गोटातून तसेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बसलेला सर्वात मोठा धक्का. यानुसार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातली आतापर्यंतची सर्वात मोठी राजकीय क्षितिजावरची महत्त्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये नवीन शिंदेगट तयार होण्याच्या तयारीत, मोठा नेता करणार शिंदेंना जय महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातून एवढ्या नेत्यांना आमदारांना घेऊन जाणार थेट भाजपसोबत. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणातून? जैसी करणी वैसी भरणी याप्रमाणे आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही वर्षापूर्वी ज्या प्रकारे कर्म घडली त्याच प्रकारे कर्म याच वेळी तुमच्या विरोधात घडतील. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या सोबत केलं तशाच प्रकारे एकनाथ शिंदेच्या सोबत आता एक मोठा नेता करण्याच्या तयारीत असल्याची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली तेव्हा ठाकरेंना अतीव दुःख झाले होते, परंतु ठाकरेंनी ते दुःख पचवलं. आपला 50 वर्षांचा पक्ष घेऊन जाताना कसं वाटत असेल हे ठाकरेंनी अनुभवलं आहे. परंतु एकनाथ शिंदेंनी एका मिनिटामध्ये शिवसेना आपलीशी केली, पक्षचिन्ह आपलेसं केलं, परंतु ते कमवण्यासाठी, ते टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी, त्यांच्या वडिलांनी आपली हयात घालवली होती. परंतु आता मात्र बंडाची उलटी दिशा सुरू झाली असून उलटी गिनती देखील सुरू झाली आहे. म्हणतात ना की जैसी करणी वैसी भरणी, त्याच प्रकारे इथं फिरायचं इथंच भोगायचं, अशा प्रकारे मित्रांनो नवीन बंडाची तयारी सध्या महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती सुरू झाली आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी सध्या एकनाथ शिंदेच्या अडचणीमध्ये मोठी वाढ केली असून नगरविकास खात्याचा आजचा निर्णय तर त्यांना धक्कादायक आहे. नगरविकास खात्याच्या सर्व फाईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीनुसार पुढे जातील, अशा एकही फाईल पुढे जाणार नाही असा महत्त्वाचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्यामुळे सध्या एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचा आणि आमदारांचा खूप मोठा धक्का आणि अस्वस्थता पसरली आहे. मित्रांनो, याच सगळ्या गोष्टीसह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणकोणते नेता आहे तो एकनाथ शिंदेची जागा घेणार याची देखील आपण महत्त्वाचीच बातमी याच मिनिटामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उदय सामंत एकनाथ शिंदेची जागा घेण्याच्या तयारीमध्ये असल्याची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. उदय सामंत एकनाथ शिंदेची जागा घेण्याच्या तयारीत आहेत असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत म्हणाले आहेत.
आज जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये JNU आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही उपस्थित राहणार होते. मात्र त्यांच्या जागी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत उदय सामंत यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. याच्याही अगोदर दावोस दौऱ्यावरती उदय सामंत हेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले होते. त्यामुळे पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या हालचाली सुरू असल्याचं विनायक राऊत यांनी स्पष्टपणे आपलं मत मांडलं आहे. याआधी अनेक वेळा फडणवीस यांच्यासोबत उदय सामंत यांनी दिल्ली वारी केली आहे. यावरच आपली प्रतिक्रिया देताना विनायक राऊत यांनी आपलं महत्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे. माध्यमांशी संवाद साधताना विनायक राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे यांची जागा उदय सामंत घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उदय सामंत यांनी अनेक वेळा दौरे केले आहेत. त्यामुळे हा देखील दौरा त्याच दृष्टीने पुढे चाललाय का, हा मोठा निर्णय होऊ शकतो का, अशी पाल मनामध्ये चुकचुकते आहे, असं विनायक राऊत यांनी मोठं वक्तव्य करून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा नवीन बंडाची तयारी सुरू असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे अजून कोणते मोठे नेते असणार, कोणते आमदार असणार जे भाजपसोबत जाऊन भाजपा स्वबळावरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्याच्या इराद्याने उतरली असल्याचं जाणवत आहे. कारण की भाजपला आता 20 ते 25 फक्त आमदारांची गरज असून तेवढे आमदार जर आले तर मात्र ना अजित पवारांची ना शिंदेगटाची कोणाची भाजपला गरज उरणार नाही. अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात भाजपा करायला लागले असून सोबतीला कोणी नको, महाराष्ट्रात फक्त आपली सत्ता, आपले सत्ता आणि आपणच मुख्यमंत्री असा भाजपने प्रयत्न केला, सुरू केला असल्याची बातमी आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे काय लिहून ठेवलंय, किती आमदार जातील, उदय सामंत खरंच एकनाथ शिंदेची साथ सोडतील का, हा नेमका खूप मोठा विषय आहे. परंतु मित्रांनो, पुढे होऊन काय होतं हे कोणी सांगू शकणार नाही. राज्याच्या राजकारणामध्ये काही होऊ शकतं हे आपण अनुभवलं आहे. त्यामुळे कोणताही नेता कुठेही जाऊ शकतो, कोणताही नेता बंड करू शकतो, अशी सद्यस्थिती महाराष्ट्राची होऊन बसली आहे. त्यामुळे उदय सामंत यांच्यासह दुसरेही नेते एकनाथ शिंदेची साथ सोडू शकतात आणि भाजपला देखील त्यांचे आमदार सोडू शकतात. ही महाराष्ट्राच्या राजकारणातली आजची मोठी घडामोड. बघूया पुढे काय होतं ते. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद.